आणि तसेच महदाईसा हे भिक्षेला गेलेली असते. ती आपल्याकडे पाहते आणि समोर पाहते, परंतु त्या आता मुग्धावहिनीने सांगितलं त्याप्रमाणे की ज्ञान पाहिजे. ज्याच्याजवळ ज्ञान असेल तर तो करू शकतो. त्या महदाईसाकडे पण ज्ञान होतं. तिने इतर लोकांसारखा विचार केला नाही, आमच्यासारखा विचार केला नाही तिने की बाबा हे लेले नेसले, चांगले चांगले कपडे घातले आहेत, चांगले अलंकार घातले आहेत आणि आम्ही मात्र एवढं राजकुमार म्हणतो देवाचे आणि आमच्याकडे काहीच नाही, आम्ही एकदम भिकारी आहोत. असा तिच्या मनामध्ये विचार आला नाही. तिने हा विचार केला की अरे हे आता दिसतायत खरे एवढे चांगले अलंकार घातलेले, चांगले वस्त्र नेसलेले आणि आम्ही असे आहोत, परंतु आम्हाला भय आहे का? आम्हाला भय नाही, यांना भय आहे. कशाचं? आज हे एवढे नटले थटलेले दिसतायत, विषय उपभोक्ता आहेत, परंतु उद्या हे निर्याच्या नानी नानी जातील. उद्या यांना काय भोगावं लागणार आहे ह्याचं यांना ज्ञान आहे का? नाही. परंतु आम्ही कोण आहोत? ईश्वरीचे राजकुमार आहोत. आमच्याकडे काय त्या काळाची वाकडी दृष्टी वळण्याचं कारण आहे? तो पाहू सुद्धा शकत नाही आमच्याकडे वाकड्या दृष्टीने. असा ती विचार करते आणि ती स्वामींच्याकडे येते. त्याच वेळेला स्वामी म्हणतात, या हो राजकुमारे हो, खरं ईश्वरीचे राजकुमार आम्ही आहोत. कारण आम्हाला जे प्राप्त करायचं आहे, जो आनंद प्राप्त करायचा आहे तो त्या ह्याच्याने मिळणार नाही. ते असे निरनिराळे अलंकार, निरनिराळे वस्त्र परिधान करून ते मिळणार नाही. त्याच्याने काय मिळणार तर निरे. आता दृष्टपात सुख दिसतंय, सुखी वाटतात ते दृष्टपात, ते सर्व घातल्यावर आनंद याचं दिसतात, परंतु ते सुख त्यांचं कायमच आहे का? नाही, क्षण मात्र आहे ते. सुख म्हटलं की तिथे दुःखाची मिश्रता असते, परंतु आमच्या ठिकाणी तसं नाही. आम्हाला जो आनंद मिळणार त्या आनंदामध्ये मात्र दुःखाची मिश्रता नाही. ते जे करून त्यांना जी काही प्राप्ती होणार ती सुख दुःख मिश्रितच होणार. आणि आम्ही जे जोडण्याचा प्रयत्न करतो आहोत ते काय पाहिजे आम्हाला की केवळ आनंद पाहिजे. परंतु तो असा मिळेल का आनंद?
असा मिळणार नाही. त्या आनंद मिळवण्यासाठी सुद्धा काहीतरी आपल्याला करावं लागतं. आताच त्यांनी सांगितलंय की हे साधू दिसतात, परंतु ह्या साधूंना 14 शत्रू आहेत आणि त्यांच्या ठिकाणी रोजचं युद्ध चालू असतं. रोजचं युद्ध चालू असतं म्हणजे हेच की ते असे काही बाहेरचे दृश्य दिसले तर ह्याला ते मोह उत्पन्न होईल, मग तो होतोच मोह उत्पन्न. परंतु मोह उत्पन्न झाला तरी त्याच्यावर, त्या मोहावर विजय प्राप्त करता आला पाहिजे. तो मोह कशाने उत्पन्न होतं? तुमच्या ठिकाणी असलेले जे 14 शत्रू आहेत त्या 14 शत्रूच्या तर्फे तुम्हाला तो मोह उत्पन्न होतो. 14 शत्रू आता तिने सांगितलंच आहे, 10 ज्ञानेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय आणि 4 चातुष्टय, त्यांच्या योगाने तुम्हाला ते मोह उत्पन्न होत असतो. मग त्या ह्याच्यावर त्या वेळेला कंट्रोल करावा लागतो. ते इंद्रिय देहधर्म, इंद्रिय धर्म, मनोधर्म यांच्यावर संयम करावा लागतो. आणि तो करणार तर जसा महदाईसाने केला, महदाईसाने ज्ञान विवेक करून त्याला काय केलं, परत त्या मनाला ओढून आणलं. कारण हा मन आहे, हा अतिशय चंचल आहे मन, आणि त्याला ते आवरणं फार कठीण आहे. ते ज्ञानाने तुम्ही त्या मनाला आवरू शकता. आणि त्याप्रमाणे तिने ते केलं आणि हे केल्यानंतरच ती त्या ईश्वरीच्या सुखाला पात्र झाली, आनंदाला पात्र झाली. आपल्याला सुद्धा तो आनंद प्राप्त करून घ्यायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला सुद्धा हे बाहेरचे ज्या वेळेला असे दृश्य दिसतात आणि आपल्याला मोह उत्पन्न होतो, तर त्यावेळेला आपण असा विचार केला पाहिजे की आपल्याला हे जर आपण उपभोग घ्यायचा घेत बसलो तर आपल्याला काय करावं लागेल, नरक भोगावे लागतील. साधू झाला म्हणून काय त्याला सगळं चुकलं असं नाहीये. त्याला व्याख्या आहे अनुसरण. अनुसरण म्हणजे काय आहे? अनुसरण म्हणजे ईश्वराच्या आज्ञेप्रमाणे आचरण करणे, देवाच्या अधीन होऊन त्याने सांगितलं त्याप्रमाणे वागणे, आणि त्या वेळेला ते नरक चुकतील आणि त्या वेळेला तो आम्ही त्याचा आनंद प्राप्त करू शकतो.
दादा ये. पाहतो इकडं. ऐ.
असंच वेळ त्यांची ते आपल्या मंगल काळ जे आहे त्या मंगल कालामध्ये आपण जर तिथे असलो तर आपल्याला तो आनंद प्राप्त होऊ शकतो. आता डोमेग्रामची लीळा आहे. डोमेग्रामला सुद्धा महदाईसा भिक्षेला गेल्या होत्या आणि इथे स्वामींना त्या गदनायकाच्या भार्येने वाहिलेलं वस्त्र, ते वस्त्र स्वामींनी परिधान केलं.
आणि असं वस्त्र परिधान केलं की जसा मल्ल वस्त्र परिधान करतो त्याप्रमाणे त्यांनी ते वस्त्र परिधान केलं. त्याला म्हणतात मालगंठी. तर ती त्याप्रमाणे ते परिधान केलं आणि स्वामी आपले वेडे घालू लागले. भक्तिजन त्यामध्ये इतके तल्लीन झाले होते ते पाहण्यामध्ये की स्वामींची पाठीमागून मूर्त कशी दिसते, पुढून मूर्त कशी दिसते, अपादमस्तक मूर्त कशी दिसते, हे पाहण्यात ते तल्लीन झाले. तो अवसर काळ मंगळ काळ होता तो. आणि अशा वेळेला ती महदाईसा भिक्षेला गेली होती, तिला तो काळ चुकला. ती आल्यावर मग भट्टवासांसारखे होतेच ना तिथे, भट्टवास होते विनोदी, आपल्याकडे पण असतात एखादा चिडवणारा, अरे तू काय पाहिलं, मग आम्ही आज असं असं अनुभवलं, आज आम्ही असं खाल्लं, आज आम्ही असं केलं, असं सांगतात का? तर तो चुकलेला असतो तर त्याला ते बोलल्याने आपल्याला तेवढा आनंद प्राप्त होतो. भट्टवास तसंच करतात. महदाईसाला म्हणतात तू थोर मंगळ काळात चुकली. थोर मंगळ काळात चुकली म्हणजे ते जो मालगंठीचा जो अवसर स्वामींनी दाखवला तो त्या काळाला तू चुकली. महदाईसाला असं वाटतं कसा काय अवसर दाखवला नाही, तो किती छान दाखवला होता. स्वामींना ती विनंती करते की जीजी माझा तो पुन्हा दाखवा. स्वामी तिच्या विनंतीचा स्वीकार करून स्वामी पुन्हा तो मालगंठीचा अवसर दाखवतात. तिच्या विनंतीला मान देऊन पुन्हा दाखवतात. तो पाहिल्यावर भट्टवास पुन्हा तिला चिडवतात की अरे तू तर एकदाच पाहिला, आम्ही दुगुना लाभ घेतला या अवसराचा. म्हणजे असा अवसर काळ असतो आणि ह्या अवसर काळी परमेश्वर प्रसन्न होत असतो. मग असे आपले 12 खांडीचे अवसर आहे, त्रिकाळ पूजा अवसर आहे, किंवा असे काही सणानिमित्ताने काही अवसर तिथे करत असतात, तर त्या वेळेला आपण तिथे उपस्थित असलं पाहिजे. की तो जो काळ आहे, तो जो काळ जर आपण चुकवलं तर त्यामुळे आपली होणारी जी साधनपर योग्यता ती आपली चुकली जाते, ती होत नाही. म्हणून त्याकरता आपण सगळे काळ, मंगळ काळ, सगळे अवसर जितका आपल्याला ऐकायला आले, इकडे इकडे अमुक अवसर आहे, तर तितकं आपल्याला शक्य होत असेल तर आपण तिथे जावं, प्रपंचातून वेळ काढावा आणि तितकं जावं. ती साधनपर योग्यता तुम्हाला अनुसरणाला उपयोगाला येईल. पुढे पुढे तुम्ही अनुसरणापर्यंत पात्र होत जाल आणि तिथेच नाही थांबणार, तर पुढे ईश्वराच्या सुद्धा प्राप्तीला ती आपल्याला उपयोगाला येऊ शकते. ईश्वराचं आपल्याला दर्शन होऊ शकतं.
नाही तर आपण हे जर काल चुकवले तर आपल्याला दर्शन कसं होणार? जसं आता अनिराज दादांनी सांगितलं की त्या महादेव राजाला त्याने ते दर्शनाची अयोग्यता जोडली होती, म्हणून त्याला ते दर्शन मिळालं नाही. 3 वेळा तो प्रयत्न करतो, 3 वेळा विफल होतो आणि चौथ्या वेळेला तो हट्टानेच म्हणतो की मी आता दर्शन घेणारच, काही होऊ दे दर्शन घेणार. पण त्याला ईश्वराकडून दर्शन झालं नाही. का? तर हे अवसर असे आपण चुकवले, दर्शन चुकवलं. साधू संतांच्या दर्शनाने सुद्धा आपल्याला काय होत असते, योग्यता पात्रता होत असते. तुम्हाला माहीतच असेल, नारदाच्या दर्शनाने एका सरड्याचं तो जन्म जे तो लेप होता तो नासला गेला. म्हणून म्हणतात दिवाळी काय साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. म्हणजे साधू संतांचं जर आपण भेट घेतली त्यावेळेला तर जेणेकरून आपल्याला योग्यता पात्रता होते. आता तर आपल्याला ईश्वराचं असं निदानच आहे, परंतु त्याने जे चतुर्विध साधन दिलंय त्या साधनाचं तर आपण तिथे सेवा केली पाहिजे, जाऊन भेट घेतली पाहिजे, दंड प्रणाम आपला झाला पाहिजे त्यांना, जेणेकरून आपली जी काही आपण जोडलेली अयोग्यता आहे ती आपली अयोग्यता नासली जाईल. आज तुम्हाला माहित नाही पहा, इथे आपल्याकडे एक आहे, आता हे दादा आले, त्यांनी अजून उपदेश घेतला नाही, परंतु त्यांच्या कानावर तरी हे दोन शब्द पडले, त्यांना अवसर काय तर दिसला, मंगळकाळी ते हजर झाले. मग ह्या हजेरीचा त्यांना काही ना काहीतरी लाभ होणार की नाही? पुढे ती पात्रता वाढत जाते आणि ईश्वर त्याच्या त्या क्रियेचा स्वीकार करतो आणि त्याला ते गोष्ट घडवून आणतो, पुढे होईल त्यांना. मग महादेवरायाचं ते जशी दर्शनाचे अडथळे होते तर यांचे अडथळे नासतील. संभाषण असेल तर ते संभाषण त्याचे अडथळे नासतील. आणि काही क्रिया असेल तर क्रियामुळे जे काही आपले अडथळे असतात तेही नासले जातात. असं सगळ्या गोष्टी तिथे घडून येत असतात. म्हणून म्हणतात की भेट काळी मंगळ काळी आपण तिथे हजर राहावं. मग तो कोणताही असू दे, सकाळचा पूजा अवसर काळी सुद्धा आपण हजर राहायला पाहिजे, दुपारचा पूजा अवसरी हजर राहायला पाहिजे, संध्याकाळच्या पूजा अवसरी हजर राहायला पाहिजे. जर आपण हजर राहिलो तर आपली तेवढी पात्रता वाढत जाईल.
सकाळचा पश्चात प्रहरीचा काळ तो मंगल काळ येतो. त्यावेळेला आमचे स्वामी दिशा अवलोकन करतात आणि सर्व दिशांतील सगळे जे जीवात्मे आहेत त्या सर्वांवर दृष्टी फिरवत असतात. प्रथम दृष्टी त्यांची दुःखी जीवांवर फिरते आणि शेवट आमच्यासारख्या जीवांवर फिरणार, सगळ्यात शेवट आमच्यासारख्या जीवांवर. परंतु आधी त्यांची दृष्टी दुःखी जीवांवर फिरते, मग त्याच्यानंतर जे असतील थोडे मध्यम, सुखी, श्रीमंत, असं थोडं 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 असं हे होतं. पण सगळ्यात सुखी कोण आहे? साधू संत. त्याला कशाचं टेन्शन नाही, कशाचं काही हे नसतं, पण तो एकदम सुखी असतो. त्याच्यावर शेवट दृष्टी पडते, कारण त्याला माहिती आहे हा तर काही केलं तरी हा येणारच, हा कशाला आता आपला सोडतोय असं. म्हणून तो जो आनंद आहे, तो विश्वास ईश्वराचा, आणि त्या आनंदाला आपल्याला जर पात्र व्हायचं असेल तर आपण त्या ह्या छोट्या छोट्या अवसरातून तो आनंद घ्यायला शिकला पाहिजे. जर आपण हजर झालो तर तो आपल्याला आनंद प्राप्त होईल आणि आपण ईश्वराच्या सुखालाही पात्र होऊ शकतो, आनंदाला पात्र होऊ शकतो. आता ह्या आर्थिक दीपावलीच्या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की जेणे जेणे करून आपण तो आनंद प्राप्त करू शकू, तो आनंद कसा प्राप्त करता येईल ह्याचं ज्ञान मिळवायचं असेल तर तुम्ही जिथे जिथे मंगळ काळ असेल, जिथे अवसर काळ, पोथीपान, ज्ञान, चर्चा चालू असेल ते ऐकावं. टाळाटाळ करायची नाही, ते ऐका. जेवढं तुमचं तुम्हाला प्रपंचात राहून करता येईल तेवढं ते तुम्ही करा आणि त्या ईश्वराच्या ज्ञानानुसार आपलं साधन आचरून तुम्ही त्याच्या आनंदाला पात्र व्हावं, अशीच ह्या दीपावलीच्या निमित्ताने मी तुमच्या सर्वांतर्फे शुभकामना व्यक्त करून माझे दोन शब्द इथेच संपवते. दंडवत हो.